दुय्यम निरीक्षकांचे सेवा प्रवेश नियम 92 मध्ये केले. त्याच्यामध्ये साधारण पदोन्नतीने नियुक्त करण्याचे लिपिकमध्ये 40% जवान मधले 60% घेतले. नंतर पुन्हा 2004 मध्ये बदल केला, त्याच्यामध्ये लिपिक मधले 20% आणि जवानांमधले 80% घेतले. आता आपण पुन्हा त्याच्यामध्ये बदल करतोय आणि आपण म्हणताय त्या प्रकारे इथनं पुढं लिपिकामधले आम्ही घेणार नाही. आत्ताची जी काही एक्झाम चाललेली आहे तेवढ्या पुरता कुणी कोर्टात जातील म्हणून मी विधी व न्याय खात्याला विचारतो. जर आत्ताचं पण मला थांबवता आलं तर मी आत्ताचंही थांबवेल आणि ते म्हणतील किंवा एवढं आता चालू आहे तेवढं फक्त पूर्ण करा, पुढच्या वेळेसपासून 100% जवानांमधले घ्या, तर तशा प्रकारचा निर्णय राज्य उत्पादन शुल्क घेईल.
उत्तर तर उद्या आव्हाड साहेब.
मी म्हणूनच म्हणतोय की ती पत्र मला द्या, त्या पत्राचा आधार घेऊन.
हा.